महाराष्ट्र जनता कामगार युनियनचा
विजय असो.
महाराष्ट्र जनता युनियनचा विजय असो. महाराष्ट्र कामगार युनियनचा
विजय असो.
कामगार एकता, कामगार एकता. कोण म्हणता घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हमारी युनियन.
जवळ 15 ऑगस्ट येणार आहे, त्यावेळेला आमचं आंदोलन कलेक्टर ऑफिसला असेल, तर तोपर्यंत आम्हाला न्याय नाही मिळाला. तुम्ही सांगा आता, 2 मिनिटं तुम्ही बोला या विषयी.
सर, मॅडमने सांगितलं, तुम्ही सांगितलं, एकच आपण वेगळं काय सांगणार सर?
आम्ही सांगितलं, मी माझ्या कामगारांना सांगितलं की साहेबांचं जे काही आता म्हटलं तुम्ही तुमच्या तर ठीक आहे, त्या साहेबांकडे पत्र ते आम्हाला कुठे होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही कुठल्याही गोष्टीचा वाहापावा न करता आम्ही शांततेने तुमच्याकडे आहोत.
कामगार पण आमचेच आहेत ना साहेब.
अजूनही तुम्हाला असं वाटत असेल की बोर्डाची बदनामी होतीये, कुठलेही न्यूज नाही, न्यूज पत्रकार नाहीये.
तुम्ही जे काय आंदोलन केलं त्याच्याबद्दल काय विषय आहे नेमका आणि कशा?
हां, आज जे आंदोलन झालं महाराष्ट्राचे माथाडी कामगार कामगार यांच्या युनियनच्या सभासदांसाठी एशियन पेंटच्या दिलेल्या ऑर्डर संदर्भात आजचं आंदोलन होतं. आणि आजचं आंदोलन असं होतं की एशियन पेंटच्या कंपनीचं जे ॲग्रीमेंट झालं ते माननीय चेअरमन साहेब यांनी खंड 32 घालून तो खंड 32चा दुरुपयोग करून जे खंड ऑर्डर जे आम्हाला दिली त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं. आणि ते आंदोलन करत असताना जे काही त्यामधले बारकावे जे होते ते आम्ही त्यांना सांगितले आहेत. कामगारावरती झालेला अन्याय कसा काय आहे तो सांगितलेला आहे त्याचा. आणि त्याच्या संदर्भात त्यांनी चेअरमन साहेबांनी जो काही कामगारांवरती खंड 32नं केलेला अन्याय तो त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे की माझ्याकडून काय तो खंड 32चा आदेश चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे. त्या संदर्भात त्यांनी 31 तारखेला कामगार आयुक्तांकडं मुंबईला, सॉरी 30 तारखेला, सॉरी 30 तारखेला बैठक कामगार आयुक्ताकडं मुंबईमध्ये लावलेली आहे.
बरं, ह्या बैठकीत जर तोडगा निघाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय
या बैठकीत जर तोडगा नाही निघाला तर येणाऱ्या 15 ऑगस्टला फार मोठं आंदोलन कलेक्टर ऑफिसला केलं जाईल.